श्वास भरून घ्या. उजवा पाय बॅक जाऊ द्या. फुल स्ट्रेच करा. Counting ten. One two three four five six. Ten counting घ्यायचं आहे यामध्ये तुम्हाला. त्यानंतर होल्डिंग ठेवायचं आहे. ही वेट लॉस बॅच आहे. जर तुम्हाला ऑनलाईन कुणाला जॉईन करायचं असेल तर तुम्ही आम्हाला पर्सनल नंबरवरती कॉल करू शकता. कॉ नंबर मी मेन्शन केलेला आहे पूर्ण व्हिडिओजमध्ये, त्यावरती कॉल करा. वन मंथमध्ये आम्ही फोर के जी वेट लॉसचं टार्गेट आहे एप्रिल आणि सोळा मेपर्यंत जर तुम्ही घेतला तर सात के जीचं टार्गेट आहे. तुम्हाला जर क्लास करायचा असेल, वेट लॉस क्लास करायचा असेल तर नक्की आम्हाला कॉल करा, किंवा तुम्हाला नसेल तर तुमच्या मैत्रिणींना, कुणाला तुमच्या फ्रेंड्समध्ये किंवा रिलेटिव्जमध्ये जर करायचं असेल तर त्यांना हा व्हिडिओ सेंड करा. आता पाय फोल्ड करा, त्यानंतर हाताने लॉक करा. उजवा पाय असेल तर उजव्या हातानेच लॉक करा, वरती ओढा पायाला, स्ट्रेचिंग झाली पाहिजे. यामध्ये उन्हाळ्यामध्ये फक्त जम्पिंग घेऊन चालणार नाही, तर स्ट्रेचिंगवरती पण जास्त भर दिलं जातं. उन्हाळ्यात तुम्ही जर जास्त कॅलरीज बर्न करत राहिला तर तुम्हाला थकवा येईल, बॉडी तुमची साथ देणार नाही वन आवर एक्झरसाईजसाठी. त्यासाठी थोड्याफार हार्ड एक्झरसाईज, थोड्याफार इझी स्ट्रेचिंगवाल्या ह्या एक्झरसाईज तुम्ही फॉलो केलं पाहिजे. तुम्हाला जर एक तासाचा व्हिडिओ पाहिजे असेल, व्हिडिओ तुम्हाला एक तास एक्झरसाईज करायचं असेल तर नक्की आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. Same opposite, one two three four five six seven eight nine ten. पाय होल्डिंगमध्ये ठेवल्यानंतर पहा पंजाला गोल फिरू, याने तुमचे पायाचे पेन, मुंग्याचे प्रकार, सायटिका पेन हे सर्व कमी होतात. आणि बसून ज्या मुली एक्झामसाठी बसून रीडिंगमध्ये हिप वाढलेली आहे, थाईज वाढलेले आहेत, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ एकदम परफेक्ट आहे. तरी तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला वन आवरचा क्लास जर पाहिजे असेल तर ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही क्लासेस अवेलेबल आहेत. येस, होल्डिंग घ्या, उचला पाय, जेवढा जास्त वरती उचाल तितके तुम्हाला स्ट्रेचिंग होते यामध्ये. करेक्ट, रिलॅक्स. आता सेम अपोजिट राहिलं होतं आपलं, सेम अपोजिट घ्या. One two three four five six seven eight nine ten. Same opposite, repeat counting. One two three four, relax. श्वास भरून घ्या. दोन्ही क्रिया एकसाथ. डावा हात वॉलला असेल, उजवा हात सरळ स्ट्रेट ठेवायचा आहे आणि एकदा एल्बो नी एल्बो टच आणि तोच पाय सरळ स्ट्रेट करून टचिंग प्रॉपर घ्यायचा आहे. तुमची तुमच्याकडे स्टॅमिना जर जास्त असेल, तुम्हाला फास्ट वेट लॉस जर करायचं असेल तर याचे काउंटिंग तुम्ही ट्वेंटी ते थर्टी घेऊ शकता. मी माझ्या महिलांसाठी कमी घेतलेले आहेत काउंटिंग. यस, आमच्या बऱ्याच महिलांचे वेट लॉस ऑलरेडी झालेलेच आहेत, तरी पाच सात लेडीज जे आहेत त्या न्यू आलेल्या आहेत, त्यांच्यासाठी एक खास बॅच आम्ही ठेवलेली आहे. Very good, holding, nice, perfect, relax. आता अंगठ्याला पकडा. पाय जितका जास्त वरती उचलताल तितकेच इंचेस प्रॉपर कमी होतात. ब्लड सर्क्युलेशन शरीरातलं प्रॉपर होतं. रक्तसंचार ऑल बॉडीमध्ये प्रॉपर झाल्याने कसलेच पेन तुम्हाला होणार नाहीत आणि थकवा पण जाणवणार नाही. दोन्ही पाय जुळलेलेच असू द्या, डावा हात वॉल असू द्या, उजव्या हाताने डाव्या हाताला स्पर्श करायचा आहे. तुमचा उजव्या हाताचा दंड हा का कानाला, दंड हाताचा दंड हा कानाला स्पर्श झालेला पाहिजे, फ्रंटनी समोरून नाही. नो, थोडंसं तुम्ही मागे हात घ्या म्हणजे प्रॉपर येतं. One holding, two three four five six seven eight nine ten. Relax. आता तोच हात तसाच असू द्या, उजवा हात क्रॉसमध्ये, डाव्या पंजानी स्पर्श करायचा आहे. पाय उचलून उचलत असताना नीकडे फोकस करा, नी एकदम स्ट्रेट ठेवा. याच्या पण काउंटिंग तुम्ही टेन फिफ्टीन ट्वेंटी थर्टी तुमच्या स्टॅमिनानुसार तुम्ही घेऊ शकता, बट श्वासावरती घ्या, जेणेकरून आता उन्हाळ्यामध्ये तुम्ही जेवढा श्वासावरती एक्सरसाइज फॉलो करसाल तितकं तुम्हाला रिझल्ट प्रॉपर मिळेल. Correct. Holding, one two three four five six seven eight nine ten. Relax. याला तुम्ही म्हणजे वेळ वाढवू पण शकता, ह्याच एक्सरसाइज तुम्ही डबल पण करू शकता जर स्टॅमिना असेल तर. बिगनर असाल तर कमी कमी काउंटिंग घ्या. Same opposite, one two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen. Holding, one two three four five. आता याचमध्ये तुम्हाला अंगठा पकडायचा आहे. यस, होल्डिंग झाल्यानंतर अंगठा पकडा आणि तो पाय सरळ स्ट्रेट करा, उचला. यस, वन, पाय सरळ एकदम स्ट्रेट ठेवा. यस, नीवरती फोकस करा. नी जितका तुमचा सरळ स्ट्रेट होईल, बेंड करू नका नीला. यस, हळूहळू घ्या. श्वास भरल्यानंतर तुम्ही आपोआप तुमचा स्टॅमिना टिकून राहील. यामध्ये टेन सेकंड होल्डिंग आहे ही. Very good.
या तर लेडीज, आत्ता ज्या लेडीजला आपण पाहिलं त्यांना खूप त्रास होत होता पायाचा, आता कसलाच त्रास त्यांना होत नाही आहे. सेम अपोजिट घ्या, म्हणजे वॉलकडचा जो पाय आहे तो पाय उचलायचा आहे, उजवा पायाने डाव्या हाताला स्पर्श करायचा. यामध्ये पण ट्वेंटी, थर्टी, फोर्टी तुमच्याकडे जेवढा स्टॅमिना आहे तेवढा तुम्ही करू शकता. याने शरीरावरती कुठलेच पेन वगैरे वाढणार नाही, साईड इफेक्ट होणार नाही. यस, ह्या महिलांना रिझल्ट आल्यामुळे आणखीन आपल्याकडेच कंटिन्यूमध्ये असतात. पायाला स्पर्श पकडा अंगठ्यानी. Very good. One two. यामध्ये पण त्यांनी एका महिन्यामध्ये पाच किलो वेट लॉस केलेला आहे. आता क्रॉसमध्ये याच्या पण काउंटिंग टेन फिफ्टीन घ्या. वन टू. ज्यांना कमरेचा त्रास आहे त्यांनी नी टच बॅक, पंजाला स्पर्श करायची गरज नाही येणार यामध्ये. Three four five six seven eight nine ten. Holding. वरच्या हाताकडे नजर ठेवा होल्डिंगमध्ये. Relax. Same opposite holding. Knee forehead touch करण्याचा प्रयत्न करा यामध्ये. One two three four five six seven eight nine ten. Relax. आता same opposite. One two three four five six seven eight. सलग तुम्ही जर ह्या एक्झरसाइज आठ दिवस केला तर नक्की तुम्हाला रिझल्ट येईल. आणि मेसेज करून तुम्ही मला कळवू शकता, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता, नक्की रिझल्ट येईल. हळूहळू काउंटिंग दोन दोन तीन तीन दिवसांनी तुम्ही वाढवू शकता. हा साडेआठ नऊ मिनिटाचा व्हिडिओ आहे, तुम्ही त्याला दुप्पट पण करू शकता. स्ट्रेचिंग करायचं आहे हँडला, बॅकला जास्त जाऊ द्या, नजर त्या हाताकडे ठेवा. डेली प्रॅक्टिस करा आणि त्यासोबत डाएट पण थोडंसं फॉलो करा. डाएट पण फॉलो केलं तर नक्की रिझल्ट येईल तुम्हाला. Bye bye.